नमस्कार मित्रांनो, Shabdasrushti कविता, समीक्षा, रसग्रहण आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी आज आपल्यासमोर कवी Robert Frost यांच्या एका कवितेचं रसग्रहण सादर करणार आहे. कविता आहे The Road Not Taken, वाट अशी मी न घेतली असं या कवितेचं नाव आहे. या रसग्रहणाला मी सुरुवात करतो. प्रसिद्ध कवी Robert Frost यांची ही खूप चर्चिली गेलेली कविता. कविता मुळातच आतून येते, स्फुरते असं म्हणतात, ती काही उगाच नाही. पण काही वेळा काही कवितांची निर्मिती ही अगदीच गमतीदार पद्धतीने होते. ही अशी गमतीदार रचना पुढे चालून रसिकांना भुरळ घालते, चिंतन मनन त्यावर बोलायला भाग पाडतं. तेव्हा मात्र या अशा कवितेचं महत्त्व अधिक प्रमाणात वाढत जातं. अशा रचना ज्यामध्ये त्याची निर्मिती, त्यामागची वैशिष्ट्य अशी पार्श्वभूमी असणाऱ्या रचना साहित्यामध्ये खूप कमी प्रमाणात आढळून येतात. अशाच प्रकारातली एक ही कविता म्हणजे वाट अशी मी न घेतली, The Road Not Taken. इंग्लंडमध्ये असताना Robert Frost आणि एडवर्ड थॉमस या दोघं मित्रांनी बराचसा काळ एकत्रित घालवला. या कालावधीमध्ये या कवितेच्या निर्मितीला सुरुवात झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण Robert Frost आणि मित्र एडवर्ड थॉमस सोबत असताना एकमेकांच्या स्वभावाची ओळख एकमेकांना अतिशय चांगल्या पद्धतीने झाली. याचाच दाखला देत Robert Frost एका मुलाखती दरम्यान असं म्हणतात की इंग्लंडमध्ये मी जेव्हा एकदा घरी बसलो होतो तेव्हा मी या कवितेचे कडवं लिहित होतो. हे लिहित असताना मी माझ्याबद्दल जराही विचार करून लिहित नव्हतो, पण माझा एक मित्र ज्याला त्याचा एक निर्णय घेता येत नव्हता वा तो एखादा निर्णय घेऊनही त्यावर स्थिर किंवा स्थिर अजिबात नव्हता. त्याला वाटायचं की आपला देश युद्धाच्या छायेत असताना आपल्या देशवासियांना असं सोडून आपण दुसऱ्या ठिकाणी निघून जाणं हे काही योग्य दिसणार नाही. परंतु दुसऱ्याच क्षणी त्याला असं वाटायचं की मित्र जात आहे तर आपणही त्याच्यासोबत गेलं पाहिजे. या दोन निर्णयाच्या वाटेवर त्याला नेमकी कोणती वाट धरावी आणि कोणती सोडावी याचा निर्णय घेणं अतिशय कठीण वाटू लागायचं.
इंग्लंडमध्ये काही महत्वाच्या महत्वाचं काम पूर्ण करून Robert Frost आणि एडवर्ड थॉमस हे अमेरिकेत राहायला जायचं असं ठरलं होतं. मात्र याही बाबतीत त्यांचा निर्णय पक्का होत नव्हता. एडवर्ड थॉमसचा स्वभाव जरासा वेगळा. तो कुठलाही निर्णय घेताना व घेतल्यानंतर त्यावर कायम साशंक चलबिचल होत असे. आणि हीच या कवितेची खरी पार्श्वभूमी. पण कवितेचा आस्वाद घेताना जेव्हा आपण पुढे सरकतो तेव्हा ही कविता वाटते तितकी सहज सोपी अजिबात नाही हे लक्षात येऊ लागतं. आपण सरळ अर्थी या कवितेचा जो अर्थ लावतो आहोत त्याच्या कितीतरी पट वेगळ्या अर्थाची कविता आहे असेही वाटू लागतं. आणि याच अशा चकव्यांनी भरलेली, चकवा देणारी ही कविता, जी आपणासही कोणत्या तरी एका वाटेवर राहून विचार करत असताना दुसऱ्याच वाटेविषयी वाटेवर असणाऱ्या अर्थाविषयी विचार करायला भाग पाडून गोंधळात टाकणारी ही रचना म्हणली तरी काही हरकत नाही. Robert Frost एका ठिकाणी म्हणतात की poetry provides the one permissible way of saying one thing and meaning another. People say, why don't you say what you mean? We never do that, do we? Being all of us too much poets, we like to talk in parables and in hints and in indirections, whether from diffidence or some for or some other instinct. कविता ही एक गोष्ट आहे जी सांगायची असते आणि दुसरी त्याचा दुसरा अर्थ असा होतो की ही एक गोष्ट आहे ती अनुज्ञेय मार्ग सांगायची आणि ती प्रदान करण्याची. लोक म्हणतात, तुला काय म्हणायचे आहे ते सांगत का नाहीस? पण कवी म्हणून आपण असे कधीच करत नाही. आपण सगळेच कवी आहोत. आपल्याला बोधकथा इशाऱ्यामध्ये आणि दिशानिर्देशांमध्ये बोलायला आवडते, मग ते भेदभाव असो किंवा इतर काही प्रवृत्ती असो, असं Robert Frost म्हणतात. हा संदर्भ देण्यामागचं कारण म्हणजे सदर ही कविता नीट अभ्यासता यावी, त्याचं आकलन सहज व्हावं हाच उद्देश आहे. ही कविता नीट अभ्यासली असता कवितेची सुरुवात ही एखादी कथा, बोधकथा याच्याप्रमाणे होते. कवितेच्या अर्थवाही वाटेवरून जसजसं आपण पुढे जाऊ तसे तसे मग यात काही संकेत, काही सांकेतिक प्रमाण, काही इशारे, काही दिशादर्शक देणारी प्रतिमा, रूपके देणाऱ्या घटकांचा संदर्भही दिसू लागतो. रूपके म्हणल्यावर मला आठवलं, कवी Robert Frost यांनी दिलेला आणखी एक संदर्भ आठवतो. त्यात ते असं म्हणतात की all metaphor breaks down somewhere. This is the beauty of it. It is touch and go with the metaphor, and until you have lived with it long enough, you don't know when it is going.
You don't know how much you can get out of it hand, and when it will it will cease to yield, it is very living thing, it is as life itself. म्हणजे सर्व रूपके कुठेतरी तुटून पडतात. कधी कधी रूपकांची गरजच लागणार नाही. काही वेळा असे उत्स्फूर्त सौंदर्य घटक असतात, असे सौंदर्य हे त्या रूपकासह रूपकाला स्पर्श करतात आणि निघूनही जातात. आणि जोपर्यंत तुम्ही या सौंदर्य वा रूपकाच्या सौंदर्यासोबत दीर्घकाळ जगत नाही, त्याला अनुभवत नाही, तोपर्यंत हे सौंदर्य, ते रूपके तुम्हाला कधी सोडून जाईल हे कळतही नाही. त्यातून तुम्ही किती आणि कधी बाहेर पडू शकाल, ते किती आणि कधी मिळणार हे तुम्हाला समजणारही नसतं. आणि ही ती खूप जिवंत गोष्ट आहे. ही गोष्ट एखाद्या जीवनासारखी, एखाद्या आयुष्यासारखी असते, असं फ्रॉस्ट म्हणतात. Robert Frost यांनी एडवर्डला एकदा पत्र पाठवलं. पत्रातील मजकूर जरा गमतीचा होता. त्यात त्यांनी एडवर्डला आठवण करून दिली की त्याला दुर्मिळ वनस्पतीविषयी माहिती घेण्याचं खूप कुतूहल असायचं आणि या अशा वनस्पती दाखवायला तो फ्रॉस्टला जंगलात घेऊन जायचा. जंगलात गेल्यानंतर खूपदा असं व्हायचं की एखाद्या वाटेने खूप चालून गेल्यानंतर त्यांना नवीन असं काही सापडतच नसत. अशा वेळी एडवर्ड Robert Frost यांना म्हणायचा की कदाचित आपण वाट चुकलो. रॉबर्ट अशा वेळी परत त्याला थट्टेने म्हणायचा, तू कोणतीही वाट निवडलीस तरी अखेरीस उसासा सोडून म्हणशील की मी ती दुसरी वाट निवडायला हवी होती. आणि याच उद्देशाने Robert Frost यांनी एडवर्डला ही कविता पाठवली होती. तीच ही कविता आज अतिशय लोकप्रिय कवितापैकी एक उत्तम कविता म्हणून गणली जाते. आता या रसग्रहणामध्ये पाहूयात कवी Robert Frost काय म्हणतात किंवा त्यांना काय सांगायचं आहे ते. या रसग्रहणाला मी आता खऱ्या अर्थाने सुरुवात करतो. रानामधून जात असताना कवीला एका टप्प्यावर त्याची वाट ही दुभंगलेली दिसली. आता एकाच वेळी आपण दोन वाटेवर मार्गक्रमण करू शकतो का? तर नाही. कवी बराच वेळ तिथे थांबतो, विचार करू लागतो. तदनंतर तो त्या दोन्ही वाटेकडे निरखून पाहतो. एक वाट ही त्या रानामध्ये दूरवर गेलेली होती असे त्याला दिसून येते, जी की त्या रानातल्या गर्द झाडांमध्ये हरवून गेलेली वाटत होती. तदनंतर तो आता आपल्या दुसऱ्या वाटेला पुन्हा एकदा निरखून पाहतो. त्याला असे दिसते की ही दुसरी वाट पहिल्या वाटेसारखी छान सुंदर आहे, परंतु पहिल्या वाटेच्या तुलनेत ही दुसरी वाट मात्र त्या झाडामध्ये अजिबात हरवलेली नाही असे त्याला दिसते. ही दुसरी वाट अतिशय हिरवीगार आहे. या वाटेवर सर्वत्र हिरवळ पसरली आहे. या वाटेवर पसरलेलं गवत हे मात्र कमी तुडवलं गेलेलं आहे याची जाणीव होते.
कारण या दुसऱ्या वाटेवरून सहसा कुणीच येत जात नसल्याची खात्री पटते. आता कवी पुन्हा विचार करतो की पहिल्या वाटेवरून तर कायमच लोकांची ये जा असते, वर्दळ असते, त्यामुळे पहिल्या वाटेवरून आपण कधीही जाऊ शकतो. मात्र दुसरी वाट सहसा कोणी निवडली नाही, कोणी सहसा या दुसऱ्या वाटेवरून आलेलं किंवा गेलेलं नाही असा विचार करून, असा निर्णय घेऊन कवी ही दुसरी वाट निवडतो आणि त्यावरून चालायला सुरुवात करतो. कवी असो काय किंवा त्या जागी आपण असो काय, एखादी वाट निवडते वेळी, एखादा निर्णय घेते वेळी आपण सर्वच जण कायम थोडेसे चलबिचल होतो. निर्णय घेताना, एखादी वाट निवडताना गोंधळून जातो. ही वाट निवडू की ती वाट निवडू यात आपण बराच वेळ वाट बराच वेळ घेतो. वाट निवडताना, निर्णय घेताना कधी आपण खूप पुढचा विचार करतो तर काही वेळा सहजपणे मनाला पटेल ती वाट निवडतो वा तसा निर्णय घेतो. या वाटेवरून पुढे गेल्यानंतर भविष्यात येणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवांची, त्याच्या परिणामाची आपण जराही तमा बाळगत नाही. चंचल मनाच्या चंचलतेला अनुसरून साजेसा निर्णय घेऊन मनाच्या हट्टीपणाला वाट मोकळी करूनही देतो. आयुष्याच्या वाटेवरून चालताना वास्तविकतेच्या निकषाला बाजूला सारून आपण स्वतःची वाट निवडतो. वाट निवडताना, निर्णय घेताना आपण सहसा जराही उसंत, जराही उसासा घेत नाही. लोक काय म्हणतील, लोक काय विचार करतील, पुढे जाऊन कोणत्या गोष्टींना तोंड द्यावं लागेल याचा जराही विचार आपण करत नसतो. शेवटी वाट निवडतो आणि मार्गक्रमण चालू करतो. परंतु या गोष्टी यावरच थांबतात का? तर असं अजिबात नाही. याची खरी गंमत तर पुढे असते. आता ती नेमकी गंमत काय आहे, काय असते हे जाणून घेऊया कवितेच्या दुसऱ्या टप्प्यावर. आत्तापर्यंत जे झालं हा झाला पहिला टप्पा, पूर्वार्ध. आता उत्तरार्धमध्ये कवीला नेमकं काय म्हणायचं हे आपण जाणून घेऊया. कवितेच्या या दुसऱ्या टप्प्यावर कविते कवीने वाट निवडताना केलेला विचार, निवडलेली वाट हा झाला पहिला टप्पा. आता दुसऱ्या टप्प्यात कवी काय म्हणतात हे समजून घेऊ. वाट निवडताना निवडून झाल्यानंतर मिळणाऱ्या चकव्यापासून आपण अनभिज्ञ असतो. सदर कविता वाचताना येणारा अनुभव हा प्रत्येक वाचकाला आपला स्वतःचाच अनुभव आहे असे वाटू लागते. प्रत्येक व्यक्तीला वाट निवडताना, निर्णय घेताना जो विचार करावा लागतो त्याच विचाराच्या धर्तीवर तो साजेसा एक निर्णय घेऊन मोकळा होतो. एखाद्या व्यक्तीला कमी वर्दळीची वाट खुणावत असते तर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला लोकरहाटी असलेली, लोकांची ये जा वर्दळ असलेली वाट खुणावत असते. परंतु आपण जी वाट निवडतो, जो निर्णय घेतो तो त्या क्षणी बरोबर होता की चूक होता असा प्रश्न हमखास पडतोच पडतो.
प्रत्येक वेळी, प्रत्येक क्षणाक्षणाला आपण असे वेगवेगळे निर्णय कायमच घेत असतो. घेतले गेलेले हे असे काही निर्णय न बदलता येणारे असतात. गेलेला एखादा क्षण, त्यावेळी घेतलेला निर्णय, केलेला विचार हा पुन्हा कधीही बदलता येत नसतो, कारण तो क्षण अनुभवता येईलच याची खात्री नसते. एक क्षण संपतो तो दुसरा एखादा नवीन क्षण आपल्यासमोर येऊन उभा असतो. एखाद्या क्षणी घेतल्या गेलेल्या निर्णयामुळे सारे आयुष्य बदलून जाते. तदनंतर काही काळानंतर आपण स्वतः जेव्हा गतकालीन काही क्षणांमध्ये घेतलेल्या निर्णयाचा पुनर्विचार करतो तेव्हा त्या क्षणी घेतलेला निर्णय योग्य होता की नाही हे आपण ठामपणाने कधीच सांगू शकत नाही. वाटू लागतं की आपण घेतलेला निर्णय कदाचित चुकला तर नसेल ना. इथे प्रकर्षाने एक गोष्ट मला नमूद करावी वाटते की घेतले गेलेले निर्णय चुकीचे किंवा बरोबरच असतील असं अजिबात नसतं. घेण्यात आलेल्या निर्णयाचा पुनर्विचार करता एखादा निर्णय चांगला, एखादा निर्णय वाईट होता अशा वाटण्याला काहीच अर्थ नसतो. याचं कारण असं की जर एखादा निर्णय घेताना आपल्याला काय चांगलं अथवा काय वाईट हे उमगलं असतं तर सर्वांनाच या कोंडीतून अगदी सहजपणे बाहेर पडता आलं असतं. असे निर्णय घेणं अतिशय सोपं गेलं नसतं का? बरोबर. निवड करताना कोणताही मार्ग निवडला तरी त्यात चांगलं किंवा वाईट या दोहोंचा तितकाच समसमान वाटा असतो. मार्ग कोणताही निवडला त्यात चांगल्यासोबत जरासं वाईट आणि वाईटासोबत जरासं चांगलं हे घडणारच असतं. वाट जरी कोणतीही निवडली तरी त्यातून पुढे जाऊन आपला किंचित का होईना पण भ्रमनिरास नक्कीच होणार असतो. वाट निवडल्यानंतर भविष्यामध्ये आपल्यासोबत काय घडणार आहे याची थोडीशीही कल्पना आपणास नसते. परंतु आयुष्य जगण्यासाठी, वाटचाल चालू ठेवण्यासाठी आपल्याला कोणता तरी एखादा निर्णय हा घ्यावाच लागतो. मग ती वाट, तो निर्णय, ती निवड त्या क्षणी आपल्याला योग्य वाटो अथवा चूक वाटो याला काहीही अर्थ नसतो. त्यावेळी केवळ आणि केवळ निर्णय घेणं इतकंच आपल्या हाती शिल्लक असतं. आपण काय किंवा कवी काय, आपण जो काही निर्णय घेतो किंवा जी काही वाट निवडतो ती नेमकी कोणत्या घटकांवर आधारित असते. जी वाट आपण निवडलेली असते त्याच्या तुलनेत दुसरी वाट ज्याची निवड आपण कधी केलेली नसते ती ही दुसरी वाट निवडलेल्या पहिल्या वाटेपेक्षा चांगली नसेल ही कशावरून? ही कविता वाटते तितकी सोपी अजिबात नाही, कारण वाटा निर्माण करून आपणास गोंधळात टाकून चकवणारी, संभ्रमात टाकणारी ही वैशिष्ट्यपूर्ण अशी रचना आहे. दुसऱ्या कडव्यामध्ये कवी एका ठिकाणी म्हणतात की having perhaps the better claim.
इथे कवीच्या अस्थिर, अनिश्चित अशा एका मनाच्या स्थितीचं दर्शन घडतं. त्याच्या या अशा अस्थिर मनाच्या परिस्थितीचं नेमकं कारण काय असावं? कारण कवीने वाटा निवडताना जो निकष लावला होता तो निकष काय होता? त्याने जेव्हा या दोन्ही वाटेकडे पाहिलं तेव्हा त्याला दोन्ही वाटा सारख्याच दिसल्या. कारण कवी स्वतःच सांगतो की both the morning equally lay, म्हणजेच त्याने जेव्हा या दोन वाटेकडे पाहिलं तेव्हा त्याला दोन्ही वाटा सारख्याच असलेल्या आढळून आल्या. मग त्यातली नेमकी कोणती वाट बरोबर, कोणती चूक हे आपण कसे ठरविणार? या कवितेच्या उत्तरार्धात असं वाटू लागतं की आपण जी वाट निवडली ती आपणहून निवडलीच वाटत नव्हती, निवडलेली वाटच नव्हती. याचाच दुसरा अर्थ असा की कवीने जी वाट निवडलेली होती ती त्याने स्वतःहून निवडलेलीच नाही, तर त्याच्या करवी ही वाट निवडून घेण्यात आलेली होती, आता असं वाटू लागतं. पहिली गोष्ट होती ती दुभंगलेल्या दोन वाटा, दुसरी गोष्ट होती ती निवडलेली एक वाट, आणि तिसरी गोष्ट आहे की आपण निवडलेली वाट ही आपण स्वतःच निवडलेली नाही. या दोन घटकांवर बोलून झालं. आता तिसऱ्या पर्यायाला प्रमाण मानून आपण विचार करू लागतो तरी मग नवीन काही प्रश्न आपल्यासमोर येतात. जर त्याने ही वाट निवडली नाही तर मग कोणाच्या सांगण्यावरून त्याने ही वाट निवडली असेल, हाही प्रश्न इथे निर्माण होतो. एक सोपं उदाहरण मी आपणास देतो. एक साधारण व्यक्ती एखादा निर्णय अगदी सहजपणे घेतो. निर्णय घेताना येणाऱ्या बऱ्या वाईट परिणामाची तो काळजी करत नाही. तो झटक्यात निर्णय घेतो आणि मोकळा होतो. त्या वाटेवरून तो चालायला सुरुवातही करतो. चांगलं घडलं तर अनुभवास येणाऱ्या चांगल्या परिणामाची जबाबदारी आपण स्वतः स्वतःकडे घेतो. परंतु जर काही वाईट घडलं तर मात्र ती जबाबदारी आपण स्वतःकडे न घेता ती जबाबदारी आपण आपल्या नशीब प्राक्तनावर ढकलतो आणि मोकळं होतो. मानवी मनाच्या एका लोभस बालवृत्तीपणाच्या स्वभावाचं दर्शन इथे घडतं. नेमक्या कोणत्या प्रभावामुळे आपण हे असे निर्णय घेतो, नेमके त्याचे स्वरूप कसे असेल, त्याचा आपल्यावर जो प्रभाव पडतो त्याची नेमकी ताकद कोणती, असे एक ना अनेक प्रश्न आपणास पडतात. काही वेळा याचं उत्तर मिळूनही जातं, तर काही वेळा हे असे प्रश्न अनुत्तरितच राहतात. अशी ही रचना ज्यामध्ये आपण निवडलेल्या वाटेवरून चालताना आपलीच फसगत होते. एक प्रश्न सुटतो सुटतो न सुटतो तो दुसरा प्रश्न समोर येऊन आपल्याला गोंधळात टाकतो, चकवतो आणि फसवतो देखील. एका वाटेला लागून अचानक दुसरी वाट दिसावी तर दुसरी वाट पाहून आपण निवडलेली वाट योग्य की नवीन फुटलेली वाट योग्य असंही कोडं पडतं. एक कोडं सुटतं न सुटतं तो दुसरं कोडं गोंधळून टाकतं. आपलं प्राक्तन, आपलं नशीब त्याच्या अंमलाखाली आपण एखादा निर्णय घेतो खरा, परंतु आपण जो निर्णय घेतो तो निर्णय मुळातच आपला असतो का?
खरा प्रश्न इथे निर्माण होतो. क्षण बदलतात तसे आपले विचार, निर्णय देखील क्षणाक्षणाला बदलत असतात. आपण जे काही निर्णय घेतो तदनंतर आपणास ते निर्णय बदलता येणारे नसतात व झटकताही येणारे नसतात. कोणताही निर्णय आपला तरी जबाबदारी मात्र पार पाडावीच कोणताही निर्णय घेतला तरी जबाबदारी मात्र पार पाडावीच लागते. निर्णय भले योग्य असो अथवा अयोग्य असो, त्याचे परिणाम देखील निमूटपणे आपणास भोगावे, सोसावेच लागतात. या सगळ्या गोष्टींचा विचार बाजूला ठेवून आपण निवडलेल्या वाटेवरून चालायला सुरुवात करतो, तरी देखील जी वाट आपण निवडलेली नसते त्याच वाटेचा विचार मनात अजूनही घोंगावत असतो. ती न निवडलेली वाट काही केल्या आपल्या मनातून जात नसते आणि मग तो स्वतःची समजूत काढून त्या न निवडलेल्या वाटेवरून पुन्हा कधीतरी जाऊ असे म्हणतो आणि जी निवडलेली वाट आहे त्यावर तो चालू लागतो. शेवटच्या कडव्यामध्ये कवी ठामपणाने सांगतो की दोन्ही वाटाला वाटा दिसायला सारख्याच होत्या, परंतु त्याने जी वाट निवडली होती त्याच निवडीमुळे त्याच्या आयुष्यामध्ये कमालीचा फरक पडला असं कवीला वाटतं. त्याने जी वाट निवडली ती मुळातच कमी रहदाची रहदारीची वाट होती, याच कारणामुळं त्याने ही वाट निवडली होती. परंतु त्याच्या या वाट निवडीमुळे कसा आणि नेमका काय फरक पडला होता हे जाणून घेणं देखील अतिशय गरजेचं आहे. कवितेत असणारं पहिलं, दुसरं आणि तिसरं कडवं यात कवी जे भाष्य करतो ते चालू घडीला वर्तमानाला धरून असतं. परंतु तिसऱ्या कडव्यानंतर कवीचं जे मनोगत आहे ते अचानक भविष्या भविष्याला उद्देशून असतं. या संदर्भात खुद्द कवी ते म्हणतो की somewhere ages and somewhere, somewhere ages आणि एजेस समवेअर. म्हणजे एखादा निर्णय घेतल्यानंतर खूप कालावधीनंतर आपण जेव्हा गतकालीन निर्णयाकडे फिरून पाहतो तेव्हा असं वाटू लागतं की जेव्हा आपण ही वाट निवडली होती ती कमी रहदारीची होती म्हणून ती निवडली होती. परून परंतु घेतलेल्या निर्णयाविषयी जेव्हा आपल्या भविष्यकाळात चर्चा व त्यावर विचार करतो त्यात कमालीची तफावत आढळून येते. कवा कवि कवितेच्या सुरुवातीला म्हणजे अगदी पहिल्या कडव्यापासून ते तिसऱ्या कडव्यापर्यंत कवीचं मनोगत हे वर्तमानाला धरून होतं, परंतु या तीन कडव्यानंतर त्याचं मनोगत हे अचानकपणे भविष्यकाळाशी निगडीत वाटू लागतं. कवी जसं जशी ही वाट पुढे पुढे चालत राहतो आणि जेव्हा तो मागे वळून पाहतो तेव्हा मनामध्ये केव्हा ना केव्हा कधी ना कधीतरी एक प्रश्न येतोच येतो. आणि असा प्रश्न जेव्हा मनात येतो तेव्हा आपण एक उसासा सोडून विचार करू लागतो. कवीने कवितेत उसासा, उसंत, सुस्कारा हा शब्द वेगवेगळ्या अर्थाने आपल्यासमोर येतो. हा उसासा नेमका कोणत्या अर्थाने आपण स्वीकारायचा याही बाबतीत इथे गोंधळ निर्माण होतो. उसासा या शब्दाचे या कवितेमध्ये अनेक अर्थ दिसू लागतात. हा उसासा इथे सुटका, थकलेपणाचा, निराशा या अर्थाने आढळून येतो. कवितेत उसासा हा शब्द योजलेल्या दोन वाक्याचा नीट अभ्यास केला तर एक त्यात वाक्य आहे sigh of tiredness and sigh of relief, म्हणजेच निराशेचा व समाधानाचा उसासा. आणि दुसरं वाक्य आहे त्याच खाली sigh of regret and sigh of satisfaction, म्हणजेच पश्चाताप आणि समाधानाचा उसासा. असे दोन अर्थ समोर येतात, परंतु कवीने नेमक्या कोणत्या अर्थाने उसासा हा शब्द इथे घेतला आहे हे मात्र लवकर लक्षात येत नाही. कदाचित हा उसासा त्याने जी वाट निवडली होती, जी की इतरांनी स्वीकारली नव्हती, आणि म्हणूनच कदाचित वेगळा अनुभव त्याला इथे येतो. हा वेगळा अनुभव हा त्यातील फरक त्याला जाणवला असेल, म्हणून कदाचित सुटकेचा, समाधानाचा हा उसासा त्याला इथे सांगायचा असू शकतो. आणि दुसरा उसासा जो की निराशा आणि पश्चाताप याचा आहे, तो येण्याचं कारण कदाचित पहिली वाट आपण निवडली नाही म्हणून त्याही संदर्भात कवीने हा उसासा सोडलेला असू शकतो. या दोन अंदाजावर आपण कवीच्या बोलण्याला दुजोरा देऊ शकतो. दोन वाटेवर असणाऱ्या दोन वेगवेगळ्या फरकाची ही कविता, असा एक अर्थ आपण यातून काढू शकतो. Robert Frost एका ठिकाणी म्हणतात की ही कविता ट्रिकी, म्हणजे कविता गुंतागुंतीची, संभ्रम निर्माण करणारी, गोंधळात टाकणारी. शिवाय कवितेचा केवळ एकच अर्थ काढू नका असे तो कायम सांगत आला. अखेरीस एकूण काय तर Robert Frost एका ठिकाणी म्हणतात की मी तेच परत एकदा तुम्हाला सांगतो, Poetry provides the one permissible way of saying one thing and meaning another. People say, why don't you say what you mean? We never do that, do we? Being all of us too much poets, we like to talk in parables and in hints and in indirections, whether from the diffidence or some other instinct. म्हणजेच काय, मी परत एकदा सांगू इच्छितो. कवी परत एकदा सांगतात, कविता ही एक गोष्ट आहे सांगण्याची, तर दुसरी गोष्ट, दुसरा अर्थ आहे कविता ही एक गोष्ट आहे ती अनुज्ञेय मार्ग सांगण्याची आणि ती प्रदान करण्याची. लोक म्हणतात तुला काय म्हणायचे आहे ते सांगत का नाहीस, पण कवी म्हणून आपण असे कधीच करत नाही. आपण सगळेच कवी आहोत. आपल्याला बोधकथांमध्ये, इशाऱ्यांमध्ये, दिशानिर्देशांमध्ये बोलायला आवडते.
मग ते भेदभाव असो किंवा इतर काही प्रवृत्ती असो, अगदी त्याच धर्तीवर वाट निवडताना ती वाट असो अथवा एखादा निर्णय असो, हे आपल्याला स्पष्टपणे, खास करून कवीला स्पष्टपणे कधी सांगायला आवडत नाही. याचा अर्थ आपण आपापल्या परीने लावू शकतो, त्या कवितेचा आस्वाद घेऊ शकतो. धन्यवाद.